सरंगा, ज्याला हलवा तसेच ब्लॅक पॉम्फ्रेट असंही म्हणतात, हा एक लोकप्रिय समुद्री मासा आहे ज्याची चव अतिशय मृदू, गोडसर आणि नाजूक असते, म्हणूनच याला हलवा असं म्हणतात. यामध्ये काटे खूप कमी असतात, म्हणून लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच तो आवडतो. हलवा फ्राय, हलवा कालवण, तवा फ्राय अशा विविध प्रकारात हा बनवला जातो. यामध्ये protein, omega three fatty acid आणि भरपूर प्रमाणात खनिजे असतात, त्यामुळे तो आरोग्यासाठी खूप उत्तम असतो.
सुरमई फ्राय, पॉपलेट फ्राय आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतो तो म्हणजे हलवा फ्राय. तर इथं मी आज Swad with Sangiमध्ये तुम्हाला छान असा कुरकुरीत हलवा तवा फ्राय कसा बनवायचा आहे ते बघूया. कुरकुरीत, सुपर टेस्टी आणि एकदम उत्कृष्ट असा स्टार्टरला मिळणारा एकदम हॉटेल सारखाच एकदम क्रिस्पी असा हा आपण हलवा फ्राय इथं बघणार आहोत. तर मस्त अशी ही स्टार्टरची डिश फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर शून्य मिनिटात रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर ह्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत हलवा कसा साफ करायचा आणि शेवट त्याचा फ्राय कसा करायचा. पहिल्यांदा आपण इथं मी छान असे दोन मोठे मोठे हलवे विकत आणले आणि बघायचा हलवा कसा फ्रेश असतो हे ओळखण्यासाठी ह्याचे जे कल्ले असतात ना ते ओपन करून बघायचे. जर कल्ले एकदम मस्त असे लालसर दिसले तर हलवा आपला एकदम फ्रेश आहे म्हणून समजायचा. तर एकदम हा फ्रेश हलवा आणि मस्त असा मोठा आहे, त्याला आपण आता साफ करून घेऊया. तर साफ करताना पहिल्यांदा आपण त्याचे हे पर आहेत हे कट करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे जे पर आहेत ना, दोन्ही पण पर असे कट करून घेतल्यानंतर आपण त्याचे कल्ले ओपन करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आपण हे कल्ले बघू शकता तुम्ही, अशी धारदार सुरी घ्यायची आणि दोन्ही साईडचे हे जे कल्ले आहेत हे ओपन करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा ह्या असे करून कट करून टाकायचे आणि त्यानंतर ह्याच्या पोटामधली अशी घाण अलगद अशी काढून घ्यायची आहे. तर पूर्ण अशी अलगद घाण निघते, त्याला तोडायचं नाही, नाही तर आतमध्ये पोटामध्येच ती घाण अडकून राहील. त्यामुळे अलगद अशी ही घाण आपल्याला हाताने काढून घ्यायची. तर पूर्णपणे अशी आपण ही घाण काढून घेतलेली आहे. आता हा हलवा असतो ना, हा थोडासा असा वरच्या बाजूने त्याला खवले असतात, थोडासा असा अरबट लागतो हाताला, म्हणून ह्या सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे खवले असतात ना ते काढून घ्यायचे. इझिली ते निघतात. तर दोन्ही बाजूनी अशाच प्रकारे हलक्या हाताने सुरी फिरवून आणि हे खवले काढून घ्यायचे. तर पूर्ण खवले काढून घेतल्यावर आपण हे साईडचे पर आहेत ना हे आपण कात्रीने असे कट करून घ्यायचे, म्हणजे छान तो दिसायला छान दिसतो आणि फ्राय करताना चांगले असे फ्राय पण केले जातात. तर हे एक्स्ट्राचे जे पर आहेत मोठे मोठे हे आपण असे कापून घ्यायचे आणि त्यानंतर जो पाठीचा वरचा कणा असा असतो ना थोडासा तो जाडसर असतो, तो पण असा हलक्या हाताने सुरी घेऊन आणि तो इझिली काढून टाकायचा. तर अशा प्रकारे आपला हलवा पूर्णपणे साफ करून झालेला आहे. ह्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण ह्याचे असे जसे आपण सुरमईला कसे तुकडे करतो ना सुरमईचे, त्याचप्रमाणे असे आपण एक एक सेंटीमीटरचे करून असे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त असे जाड पण नाही, म्हणजे फ्राय करायला पटकन फ्राय होतात आणि कुरकुरीत फ्राय होतात. तर अशाच प्रकारे म्हणजे साधारणतः एक सेंटीमीटरच्या आकाराने आपले असे छान असे तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे तुम्ही म्हणजे हा पूर्ण हलवा मासा आहे ना, हा तुम्ही बाहेरून तरी साफ करून आणला तरीही काहीच हरकत नाही, पण मला सा-, मासे साफ करायला स्वतःहून आवडतं म्हणून मी घरी आणूनच मासे साफ करते. म्हणजे जसं आपल्याला एकदम परफेक्ट साफ पण होतात आणि जसे तुकडे हवे असतात तसे आपल्याला घरी करता येतात, म्हणून मी शक्यतो घरीच मासे साफ करून घेते. तर अशा प्रकारे सगळे दोघ-, दोन्ही पण माशाचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. मस्त एका आकाराचे तुकडे आपले झालेले आहेत. साधारणतः एका माशाला आपल्याला सात ते आठ असे तुकडे भेटलेले आहेत, म्हणजेच पाच ते सहा जण भरपूर प्रमाणात असे चार चार पीस वगैरे आरामात खाऊ शकतात. तर छान असे तुकडे पण पाडून आपले झालेत. आता आपण मासा मॅरिनेट करायला ठेवूया. फिश मॅरिनेशनसाठी सर्वात पहिले आपण लिंबू किंवा कोकमाचा आगळ वापरतो. तर इथे मी अर्धा लिंबू घेते, लिंबाचा रस पूर्ण पिळून घेते, त्यामुळे जो मच्छीला जो उग्र वास असतो ना तो कमी व्हायला मदत होते. तर पूर्ण अर्धा लिंबाचा रस इथे पिळून घेतलेला आहे आपण. आणि आता त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूया. मिठाचं प्रमाण कधी पण फिश फ्राय किंवा फिश कोणता पण फिशचा प्रकार बनवत असाल तर त्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण हे जास्तीचंच लागतं. आणि त्यानंतर इथं आपण अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, त्याचप्रमाणे इथं एक चम्मच धनेजिरे पावडर घेतलेली आहे आणि एक चम्मच इथं घरगुती मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही मालवणी मसाला किंवा कोणताही फिश फ्राय मसाला तुम्ही यूज करू शकता. तर सगळे मसाले ॲड करून झाले, ह्यांना चांगलं हाताने असं प्रत्येक माशाच्या माशाच्या तुकड्याला आपण लावून घ्यायचं आहे. मस्त असं सगळं मिक्स करून झाले मसाले ह्या माशांमध्ये आणि छान असं माशांमध्ये मिक्स झाले की त्यानंतर आपण इथं चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. सगळी कोथिंबीर ॲड करून ह्याला अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवत द्यायचं आहे. अर्धा तासानंतर आपण एका पॅनवर, पसरट पॅनवर तीन ते चार चम्मच तेल ॲड करून घेऊया. छान तेल गरम व्हायला ठेवायचं, तोपर्यंत आपण इथं माशांना जी कोटिंग लागते त्यासाठी बघूया. तर माशांच्या कोटिंगसाठी मी इथं छोटी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, दोन चम्मच त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं आपण कोटिंगसाठी तयार करून ठेवलेलं आहे. तर इकडे तेल पण गरम झालेलं आहे. छान असा चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत आवडदोबड. तेल गरम झाल्यावर हे लसणाच्या पाकळ्या त्यावर ॲड करून घ्यायचे आहे आणि त्याचप्रमाणे कढीपत्ताची दहा ते बारा पानं ॲड करून घ्यायचे आहे. ह्याच्यामुळं काय होतं, मच्छींना छान असा लसणाचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर उतरतो मच्छीमध्ये. तर मच्छी पण इकडे छान मॅरिनेट झालेली आहेत. आता छान असं रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये कोट करूया आणि एक एक पीस असा आपण ह्या गरम गरम तेलावर ठेवून देऊया.
तुम्ही जर लसूण ठेचून नाही घातला इथं, लसणाची आणि कोथिंबीरची हिरवी पेस्ट करून मॅरिनेशनच्या वेळेस टाकलं तरी पण चालेल, पण थोडंसं युनिक आणि एकदम भारी असं पण केल्यावर पण खूप छान अशी टेस्ट उतरते ह्या फिश फ्रायमध्ये. तर अशाच प्रकारे आपण सगळी मच्छी ठेवून घेतलेली आहे. मस्त तीन मिनिटभर मीडियम गॅसवरच छान असं एका साईडने आपण ह्याला परतवून घ्यायचं, एका साईडने छान असं फ्राय होऊ द्यायचं. मच्छी कधी पण अलटापलट मच्छीची करायची नाहीये, एका साईडने पूर्ण असं क्रिप्सीनेस आल्यानंतरच तिला टर्न करून घ्यायचे. तर अगदी दोन ते तीन मिनिटभर मीडियम फ्लेमवर फ्राय करून झाल्यावर आपण एक एक करून ह्याला टर्न करून घेऊया. तर बघू शकता एकदम भारी असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे मच्छींना आणि कुरकुरीत पण मच्छी दिसलं, अजिबातच मच्छी तव्याला चिपकली नाहीये किंवा अशी पचपचीत पण झालेली नाही. तर परफेक्ट अशीच आपण मच्छी तवा फ्राय करून घ्यायची आहे ही. तर परफेक्ट असा हलवा तवा फ्राय अगदी पाच ते सहा मिनिटातच तयार करून रेडी असतो. एकदम मस्त कुरकुरीत क्रिप्सी आणि स्टार्टरसाठी उत्तम असा हा बेत आहे आणि चवीला भन्नाट असा हा हलवा तवा फ्राय लागतो. तर परफेक्ट आपल्याला जो कलर होता, जो टेक्स्चर हवा होता तो आपल्याला इथं तयार आहे. बघू शकता तुम्ही एवढा क्रिप्सीनेस घरच्या घरी आपल्या तव्यावर भेटतो. तर तुम्ही पण नक्की हे बघून तुम्ही ट्राय करा. तर इथं परफेक्ट हलवा तवा फ्राय रेडी आहे. ह्याला सर्विंग प्लेटमध्ये आपण असेच ह्याप्रमाणे काढून घ्यायचंय आणि छान थोडंसं कांदा, कोथिंबीर आणि लिंबूनी गार्निशिंग करूया.
तर अतिशय सोपी आणि झटक्यापट तयार होणारी ही हलवा तवा फ्राय आपण बघितलेला आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्सद्वारे सांगा आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे अशाच आपण थोड्याशा युनिक आणि समथिंग डिफरंट अशा तोच फिश फ्राय तीच रेसिपी पण थोडीशी युनिक अशी बघू. चला तर मग धन्यवाद.